हाय फ्रेंड, मी आज आले कोरेगावला आणि आता जेवून बसले. इकडे होतोय चहा पाणी आणि आभाळ लय आलंय. मी आताच आले आणि आताच जायचंय माघारी. अजून काय ह्यांचं चहा पाणी झालं नाही. आता ह्यांची चालल्यात भांडण तंडण, तू करण मी कर, तू करण मी कर. ही आमची आई.
बायला झालंय बॅन, काम व्हायना आणि इकीला झालंय पोर, ती हाय मायराला. एक बसली पोरगी गहू आणि मला झाडून झाडून नको नको झालंय बाय काम करून करून मला. ए उठाय तो फिंदुरडे इथनं. अगं उठ ना, इथंच बसन, उठायचीच नाही लवकर. पावसा पाण्याचं घेऊ दे आवरून मला. च्या ठेवावं लागल. म्हातारी बसली बोंबल, तिला चहाची तलब झाली.
केला का तो?
अगं आता करते, थांब, मला झाडून तर घेऊ दे.
लावते मला.
चहाची तलब झाली म्हातारीला बाई. वारं सुटन परत. सिलेंडर गॅस नाही आम्हाला. आम्हाला हाय चुला, चुलीत घालावं लागतं लाकडं, वरनं टाकावं लागते काडी.
झाड झाड झाड, म्हातारी नाही तू माझ्या थकली.
थांब बाई, आता चुला पेटवायची मला.
कडकड्याच्या कालच्या वाणी.
बडबड नको बाया करू, आता जेवून बसले या, कर गपचिप. मी काय राहायला नाही आले, आता जायचंय माघारी मला.
बाई तू आली, तुझा चहा पिऊन मला आता आवरावं लागन लय. बायला बसायला यायना. माचीस कुठे बाई? माचीस नाही जाग्यावर बाई. माचीस. तुझं बँड सांभाळ.
आणि तू आवर.
दुधाची पिशी आणायची तर. सुना करत्या तुझ्या मज्जा, आम्हाला लावलंय चहा करायला.
इकडे बसली आजी. मजा नाही करीत, गेली कुठं तरी कामाला.
कुठं गेली काय नु बाई ती दिसानाच.
हो की इकडे गेली ती बादली घेऊन. प्रांजल हाय कर, हाय कर, हाय कर. हा.
जीभ काढ हाय. तोंड मीठ काढ, तोंड मीठ काढ अशी कर टाटा. कंबर हात दी, कंबर हात दी.
आय तिला हिडे केशेत काढवा ना.
येडी कशी रायदेव राव देव जवळ रायदेव जवळ अरे काढ ना, का होय तुला कवा जाऊ चलो.
इकडं बसली आजी आणि इकडं बाळ झोपलंय आणि हिला लावला इकडं चहा करायला आणि ही इथं बसली <laughs> तोबाड तोंडी <laughs> माझ्यापाशी येऊन.
अद्रक टाकले आता.
आणि ही माझी भाऊजी इतकी लाजती, नुसती पोराला मांडीवर घेऊन बसती
तिला चहा पण जमाना.
म्हणून ही इतकी बडबड करती.
तिला चहा येत नाही, मी ते खायला येतोय.
इकडं बाकीच्यांची घर आहेत.
तो आपण दे इकडे.
चांगला ना.
जा जा आता जा पटकी, मला चहा दे म्हणती.
तुला चहाच नाही आज.
भाजी होती टोपला म्हणा, टोपण कशी काढते साखर लावा खरकट भांड कशी पुरुष ना काढायची बाई.
आमच्या दोन फिंदुरड्या आहेत बिगर कामाच्या आणि धामाच्या.
कुत्र.
ही आहे ऊसाचं गुरा. लवकर ये आता. झाला का नाही बाया?
चाललंय, थोडं राहिलं, एक उकळी आली, दुसरी राहिली.
जायचंय, पाऊस येईन मला.
टोपण नको लावू.
दूध टाकून.